वांग भाव 10 रुपये, भेंडी भाव 40 रुपये, टोमॅटो भाव 30 रुपये, काकडी भाव 15 रुपये, पपई भाव 15 रुपये, पावटा भाव 35 रुपये, चवळी भाव 30 रुपये, घेवडा भाव 22 रुपये, जाड घोसाळा भाव 15 रुपये, टोमॅटो भाव 28 रुपये, सुपर टोमॅटो 28 रुपये भाव, टोमॅटो भाव 22 रुपये, फ्लावर भाव 12 रुपये, टोमॅटो भाव 30 रुपये, कारलं भाव 35 रुपये, चवळी भाव 30 रुपये, फ्लावर भाव 10 रुपये, 10 रुपये किलो फ्लावर, टोमॅटो भाव 30 रुपये, फ्लावर भाव 12 रुपये, मिरची भाव 40 रुपये, टोमॅटो भाव 30 रुपये, वाटाणा भाव 75 रुपये, बारीक मिरची भाव 30 रुपये. काय परिस्थिती आहे आज पालेभाज्यांची?
पालेभाज्या कोथिंबीर 3 ते 5.
कोथिंबीर 3 ते 5, मेथी?
10 ते 12.
मुळा?
मुळा 10 ते 15.
10 ते 15. पालक?
पालक 8 ते 10.
शेपू?
शेपू 3 ते 5.
पुदिना?
पुदिना 8 ते 10.
आणखी आवक कशी होती?
आवक भरपूर होती, गिरायक असतं.
गिराईक कमी होतं.